आज आपलं महाराष्ट्र जर म्हटला तर प्राणी, पशु, पक्षी सर्वात जास्त प्राण्यावरती प्रेम करणारं राज्य जर म्हटलं तर महाराष्ट्र राज्य येतं. मग तिथं बैल असेल, घोडा असेल, कुत्रा असेल, मांजर असेल, सगळ्याच प्राण्यांवरती प्रेम केले जातं. पण असे काही प्राणी आहे का जे सुद्धा माणसावरती प्रेम करतात. जरी प्राणी मुके असेल, त्यांना बोलता येत नसेल, पण तरी मालकावरती किती प्रेम करतात. आणि अशाच दोन बैलांचं मालकावरती किती प्रेम आहे आणि दोन बैलांच्या तत्परतेमुळं आपल्या मालकाचा मालकिनीचा कशा पद्धतीने जीव वाचतो, तर आज आपल्या चॅनलवरती जाणून घेणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ 100% तुम्हाला आवडणार आहे. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तर ही घटना आहे बीडमधील लोणीघाट. आणि तसंही लोणीघाट किंवा आपला महाराष्ट्राचा बराचसा परिसर जर म्हटला तर शेतीवरती उदरनिर्वाह करणारे कुटुंब म्हणजे शेती व्यवसाय प्रामुख्याने. चौसाळा पाटोदा रस्त्याने पुढे जाऊन अर्धा किलोमीटरमध्ये 4 एकर शेती कोणाची, तर संतोष आणि त्याचे आई वडील, म्हणजे एकटाच मुलगा. वडील बिभीषण कदम आणि आई. संतोष हा ट्रॅक्टर ड्रायव्हर, पण आई वडील पहिल्यापासूनच शेतकरी. आणि पावसाळी दिवस म्हटले का कामाची लगबग. साधारणतः ही पाऊस पडण्याच्या वेळेची गोष्ट आहे, जून महिन्यामधली. तर जून महिन्यामध्ये म्हटलं तर वादळ, वारा, पाऊस, ऊन या सगळ्याच गोष्टी, मग झाडं कोलमळणे, बरेच अपघात होणे, घरांचे पत्रे उडणं, ह्या सगळ्या गोष्टी घडतच असतात. आणि अशीच एक गोष्ट घडली बिभीषण कदम आणि त्यांच्या पत्नीसोबत, आणि चक्क त्यांच्या बैलांनीच त्यांचे प्राण वाचवले. ते जाणून घेऊ आपण डिटेलमध्ये. तर त्यांच्या गावापासून म्हणजेच लोणीघाटपासून चौसाळा पाटोदा रोडला 4 एकर जमीन, पण चौसाळा पाटोदा रोडपासून अर्धा किलोमीटर आतमध्ये जमीन. मग आता घर गावातच आणि मळ्यात जायचं. मग आपली बैलगाडी जुंपून ही पती पत्नी बिभीषण भाऊ आणि त्यांची पत्नी हे मळ्यात निघाले बैलगाडी. आता पेरणीचे दिवस, कामधंदे उरकायचे आणि मुलगा हा ट्रॅक्टरच्या कामानिमित्त घरीच होता. तर मळ्यात गेले आणि वातावरण निर्मिती झाली पावसाची, जोरजोरात वारा वाहू लागला, विजांचा कडकडाट होऊ लागला आणि थोड्याच वेळात पाऊस पडायला सुरुवात झाली. मग आता घर गाठायचे, 4, 3.5-4 किलोमीटर मळा, लगबगीने गाडी जुंपली आणि आवरासावर चालू केली. तर बैलगाडी जुंपून गाडीपासून थोड्याशा अंतरावरती ते असताना, पत्नी तिथं काम करत असताना, आपलं सामान घेण्यासाठी आजूबाजूला असताना बैलगाडीचा आणि त्यांचा थोडासा अंतर राहिला आणि गाडीत बसून घरी जायचं, रस्त्याला लागायचं. पण गाडीत बसण्याच्या आतच खूप मोठा असा आवाज झाला. आवाज झाला, भला मोठा प्रकाश पडला आणि अचानक त्यांच्यावरती म्हणजे जवळच त्यांच्या थोड्याशा अंतरावरती वीज येऊन कोसळली. वीज येऊन कोसळली, पण ती वजरती म्हणजेच जवळून गेली आणि जवळून गेली, पण तिचा शॉक यांना बसला आणि ते शॉकमध्ये यांना खूप मोठा झटका बसला की हे दोघंही पती पत्नी, बिभीषण बाबा आणि त्यांची पत्नी जागेवरती कोसळले. जागावरती कोसळले, हातपाय शरीराला भाजल्या गेलं, चटके बसले, सर्व शरीर अवयव त्यांचे भाजले गेले आणि ते जागेवरती बेशुद्ध होऊन पडले. पण आता दोघेच रानामध्ये बेशुद्ध पडलेले, आसपास कोणी नाही, मुख्य रस्त्यापासून शेती 8-10 किलोमीटरमध्ये. मग आता तिथं कोणाचाही थांगपत्ता काहीच नाही, पण जवळच त्यांनी बैलगाडी जुंपलेली होती आणि घरी निघायच्या तयारीत आवरावर चालू होते आणि घरी निघायचं तेवढ्या काही क्षणामध्ये हे दोघे जणांवर जवळ वीज पडली, बेशुद्ध पडले. पण हा सर्व प्रकार त्यांचा जवळच उभे असलेला राजा बैल किंवा दोघे बैल म्हणता येईल त्यांनी बघितला. हा सर्व प्रकार बघितला, त्या मुख्य प्राण्याच्या बैलाच्या लक्षात आलं आणि हे आपले मालक मालकीन तर खाली पडलेले आहे, आता करायचं काय? म्हणून बैलाच्याही मनात आलं का आता घरचा रस्ता धरला पाहिजे आणि काहीतरी केलं पाहिजे. म्हणून बैलानं इकडं तिकडं पाहिलं आणि तिथून हलायला सुरुवात झाली आणि बैलानं जे गाडी तिथून हलली तर घरी गाडी बिना ड्रायव्हरची, माणूस नसताना ही बैलगाडी घरापर्यंत घेऊन आले आणि घरापर्यंतच घेऊन नाही आले, 3.5-4 किलोमीटर रस्ता घरासमोर गाडी आली आणि बैल हुंबरायला लागले. कासरे खाली पडलेली ती अवस्था आणि एवढा पाऊस चालू होता, गावाजवळ ओढ्यात खूप पाणी चालू, तरी ह्या पाण्यातून त्यांनी गाडी घरापर्यंत आणली आणि घरापाशी समोर येऊन बैल हुंबरायला लागले. म्हणजे इतके हुंबरणं चालू केलं का घरातला माणूस बैला समोर येईपर्यंत, बैलगाडीपर्यंत येईपर्यंत बैल हुंबरतच होते. म्हणजे लक्षात घ्या, मुक्या प्राण्याला सुद्धा किती बुद्धी असते आणि हे कशा पद्धतीनं कृती करतात. म्हणजे घरासमोर येऊन उंबरायला लागले तर बाबांचा मुलगा संतोष हा घरातच होता, आजूबाजूला असेल किंवा घरामध्ये होता, तर तो पळत आला बुवा. मग पळत आला, बैल का ओरडताय बुवा, बघितलं तर बैल तर गाडीला जुंपलेले, जोते कुणीकडं, गाडीची अवस्था बेकार, कासरे कुणीकडं, आणि हे हंबरताय. मग त्याच्या लक्षात आलं का काहीतरी प्रकार आहे. आई बाबा तर मळ्यात गेलेले होते आणि हे तर घरी आलेले नाही, गाडी तर घरी आलेली आहे, नेमकी भानगड काय आहे? तर आजूबाजूला बघितलं तर काही लक्षात येईना. 2 मिनिटात संतोषनं गाडी सोडली आणि मळ्याच्या दिशेनं निघाला. पाऊस तर खूप चालू, आई बाबा घरी नाही, वड्याला पूर चालू, मग आता करायचं काय? कशी तरी गाडी त्यानं मळ्याकडं नेली. तर तोपर्यंत एक अर्धा तासाचा वेळ गेलेला होता. पाऊस खूप जोरात चालू होता आणि या पावसाच्या पाण्याने बिभीषण बाबांना थोडीशी शुद्ध आली, पण अंग पूर्ण भाजलेलं, हलता येईना, करायचं काय? कसे तरी ते पत्नी जवळच बाजूला पडलेले होती, पण त्यांना जाता येईना. तर तोपर्यंत बिभीषण तिथं पोहोचला, अवस्था पाहिली आणि इकडं तिकडं फोन करून गाडी बोलवली आणि तात्काळ त्यांना गाडीमध्ये टाकलं आणि उपचारासाठी बीड जिल्हा रुग्णालयात नेलं. तर रुग्णालयात नेलं. आज ह्या गोष्टीला 1.5-1.75 महिने होत आहेत. आता परिस्थिती त्यांची चौकशी केली तर परिस्थिती म्हणजे जेमतेम व्यवस्थित आहे, सुखरूप घरी पोहोचलेले आहे. जळालेलं होतं पूर्ण, सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहे. म्हणजे जोराचा पाऊस, वादळ वारं, पण बैलांची कमाल विचार करा, जर बैलगाडी बैलही रानातच उभे राहिले असते पावसामध्ये आणि 4-2 घंट्याचा जर वेळ गेला असता तर बिभीषण बाबांचं आणि त्यांच्या पत्नीचं काय झालं असतं. पण बैलाला किती बुद्धी का तात्काळ गाडी तिथं हलवली. बिना ड्रायव्हरची गाडी 4 किलोमीटर रस्त्यानं हायवेनं आली, गावातून ओढा ओलांडून घरापर्यंत गाडी आली. आणि एवढ्यावरती थांबता थांबता बैल हंबरताय म्हणजे काहीतरी झालेलं आहे. म्हणजे अशी ही अवस्था बिभीषण बाबा आणि त्यांच्या पत्नीची झाली. चक्क ह्या दोन मुक्या प्राण्यांमुळे, ह्या दोन बैलांमुळं त्यांचे प्राण जे जाता जाता राहिले ते वाचवले म्हणता येईल. तात्काळ बैलांनाही सुद्धा कळालं आणि किती मोठी ॲक्शन या बैलांनी घेतली. म्हणजे जरी बोलता येत नाही पण त्यांची मन देवता ही काम करते. हे म्हणजे मालकाचं नुकसान होऊ नये किंवा मालकाचं भलंच होईल. जसं कुत्रा घराची राखण करतो, बैलही मालकासाठी आयुष्यभर राबतो.
म्हणजे अशी ही बैलांची कहाणी. या बैलांच्या तत्परतेमुळे आज या माता माऊलीचे, बिभीषण बाबांचे प्राण वाचले. या बैलांचे आभार मानावे तितके कमीच. मुख्य जनावरांना सुद्धा किती समजतं या बैलांच्या माध्यमातून लक्षात घ्या. आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.